जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात WH news, मी विजय कवसे. आज 26 नोव्हेंबर संविधान दिवस आहे. संविधान दिनाच्या संपूर्ण WH न्यूजच्या दर्शकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहे. आज नागपूरच्या संविधान चौकामध्ये या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी तमाम आंबेडकरी समुदाय या ठिकाणी आलेला आहे आणि बाबासाहेबाला अभिवादन करून भारतीय संविधान दिनाच्या शुभेच्छा सुद्धा देत आहे. पण मात्र संविधान चौकामध्ये आम्ही एक विशेष गोष्ट बघितलेली आहे की संविधान चौकामध्ये जे पॉम्पलेट छापण्यात आलेले आहे ते लोकांनी वाचले आणि खाली टाकले. त्या पॉम्पलेटकडे एका गृहस्थाचं, एका आंबेडकरी विचारधाराच्या व्यक्तीचं लक्ष गेलं आणि त्यानं सगळे जे हे पॉम्पलेट आहे स्वतःहून कोणाला न सांगता उचलण्याची सुरुवात केली. मतलब ते पॉम्पलेट कुणाच्याही पायात गेले नाही पाहिजे, कारण त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे आणि तो आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. म्हणूनच आपण व्हिडिओमध्ये बघू शकता, हा जो गृहस्थ आहे ना, हे सगळं संविधान चौकामध्ये जिथे जिथे पॉम्पलेट आणि जिथे जिथे कचरा पडलेला आहे तो कचरा उचलत आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, तब्बल कोणाला न सांगता त्या गृहस्थाचं त्या पॉम्पलेटकडे लक्ष गेलं आणि त्या कचऱ्याकडे लक्ष गेलं. महत्त्वाचं आहे की आपला जो कचरा आपण आपल्या ठिकाणी या ठिकाणी या चौकात आपण टाकतो हे चुकीचं आहे आणि म्हणूनच त्या कार्यकर्त्यांनी आपलं ते लक्ष वेधलं. आणि आता मी त्या कार्यकर्त्यासोबत बसतो. हे कार्यकर्ते आहे, आपण बघू शकता या ठिकाणी ह्या थैला घेतलेला आहे त्यांनी आणि या थैल्यामध्ये जे आहे संपूर्ण जो हा परिसरामध्ये जो काही कचरा पडते, जो कोणी मूर्ख लोक फेकतात त्याला वेचण्याचं काम हा कार्यकर्ता करतात. दादा, काय नाव आहे तुमचं?
राहुल दशरथ वालदे.
वालदे साहेब, कुठले आहे तुम्ही?
आम्ही लष्करी बाग, भोसलेवाडी, नागपूर.
बरं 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 बरं. काय सांगाल तुम्ही एकंदरीतच कचरा वेचता इथं जो पॉम्पलेट फेकलेला आहे, हे पॉम्पलेट फेकलेले आहे. बघा, बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो आहे, आपला ज्योतिबाचे आहे, म्हणजे महापुरुषांचे फोटो आहे, याही साईडनं आहे, संविधान आहे. हे असं महत्वाचे कागदपत्र जे आहे म्हणजे पॉम्पलेट जे आहे, जे विचार देतात त्या विचाराला इथे फेकण्यात येते आणि त्याला जमा करून एका ठिकाणी ठेवण्याचं काम जे आहे या वालदे साहेबांनी केलेलं आहे. सलाम, जय भीम तुम्हाला. मेसरामजी, जय भीम, जय भीम. हे दोघे जे आहे यांच्या तुमच्या कसं लक्षात आलं का ही या ठिकाणी हे पॉम्पलेट आहे, इथे कचरा आहे, हा आपण जमा केला पाहिजे?
नाही, आम्ही जेव्हा रस्त्यांनी येत होतो तर मला हे पॉम्पलेट दिसले आणि याच्यामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि आपल्या थोर पुरुषांचे हे फोटो आहेत. आणि इथं जेवढे उपस्थित लोक जिथं इथं दर्शन करायला आलेले आहेत ते हे न बघता त्याच्यावर चालत आहे, चपला घालून हे ते, आणि सर्व शिकले सवरले आहेत आपले. तर माझं एवढंच म्हणणं आहे की जेवढे आपले बाबासाहेबांचे अनुयायी लोक आहेत त्यांनी एवढं लक्षात घ्या की हे असे चुका करू नका. इलेक्शनमध्ये हेच झालेलं आहे. सर्व पार्ट्या जेवढे भारत देशाच्या पार्ट्या ते बाबासाहेबाला विचारत नाही, पण जेव्हा इलेक्शन आले तेव्हा ते बाबासाहेबाला विचारतात, त्यांची फोटो इथं लावतात आणि मग ते पॉम्पलेट वस्तीत वाटतात आणि कचऱ्यामध्ये, लातीमध्ये, कुड्यामध्ये आमच्या बाबासाहेबाला घालतात. तर माझ्या जेवढे जयभीम बंधू लोक आहेत त्यांना अशी माझी राहुल दशरथ वालदे यांच्याकडून विनंती आहे का तुम्ही याच्यानंतर हे लक्षात ठेवा आणि असे पॉम्पलेटवर फोटो न छापता तुम्हाला जे लिहायचे आहे ते लिहा आणि पॉम्पलेटवर छापत असाल तर ज्याही लोकांना तुम्ही वाटता त्या लोकांना सांगा की बाबा रे, इथं आपल्या बाबासाहेबांची फोटो लागलेली आहे, तर तुम्हाला वाचायचं असेल तर वाचा, नाही तर तुम्हाला दिलेले आपल्या खिशात ठेवा किंवा असा कचरा लाती कुटीत घालू नका.
ते व्यवस्थित सांभाळा.
जय भीम.
खूपच महत्वाचा संदेश जो आहे या वालदेंनी दिलेला आहे. आणि निश्चितच बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार पॉम्पलेटवर छापल्या जातात आणि त्या ठिकाणी महामानवाचे फोटो छापले जातात, पण त्या पॉम्पलेटला सांभाळता येत नाही आणि ते रस्त्यावर टाकतात, पायामध्ये येतात. अशा वेळी असं व्हायला नको हा संदेश दिलेला आहे. आपल्यासोबत आणखी आहे, काय सांगाल? मेश्राम साहेब आहे.
मी रोशन गोविंदा मेश्राम.
बरं बरं
मी रेल्वे एम्प्लॉयर आहे, मी ब्लाइंड आहे आणि 1999 पासून नोकरी करतो आहे आणि बाबासाहेबांचे विचार प्रत्येकी माझ्यासोबत असतात आणि मी जेव्हा मी संविधान दिन असला त्या दिवशी मी येथे येऊन बाबासाहेबाला अभिवादन करतो.
हो हो
मी रिक्षा करून, ॲटो करून, जसं मी यायचं असलं मला, हां
मी रिक्षेवाला, ई रिक्षेवाला यांच्या, हो, मी ई रिक्षा चालवतो.
अच्छा, तुम्ही ई रिक्षावाले आहे, यांचे रिक्षावाले आहे. बरं बरं, दोघं जण आहे.
हो हो माझे हो. तर आम्ही बाबासाहेबांचे विचार आम्ही एक दुसऱ्याला सांगत असतो, जे आम्हाला पटलं एक दुसऱ्याला समजवतो आणि विचार घेऊनच बाबासाहेबाच्या म्हणजे संविधान दिन, 26 जानेवारीचा दिवस हा बघून लक्षात ठेवता आम्ही कधी बी अभिवादन करायला बाबासाहेबांना येत असतो.
नाही, आज जे तुम्ही हे सगळं इथे जे पॉम्पलेट्स पडलेले होते ते पॉम्पलेट तुम्ही एका ठिकाणी जमा करून सगळे व्यवस्थित सांभाळत आहे, हे तुमच्या डोक्यात कुठून सुचलं?
हो, हे म्हणजे सूचना म्हणजे असं की हे आता हे इलेक्शन झालं नाही का, इलेक्शनमध्ये हे असे पॉम्पलेट ठेवायचे आणि वाटायचे, कोणी फेकायचे. आम्ही असे रिक्षावर बसलो, एकाने चहा पित होतो आम्ही दोघेही भाऊ. म्हटलं यांनी मला सांगितलं, पहा म्हणजे मेश्रामजी की हे असे असे करतात, यांनी लोकांनी असं करायला नाही पाहिजे. मग म्हटलं चला आपण संविधान चौकात जाणार आपण कोण, तर म्हटलं पुण्या कुण्याला भेटतील तर आपलं जे बी काय आहे आपलं मनोगत त्यांच्यासमोर आपण व्यक्त करू म्हटलं आणि आपले विचार त्यांना सांगू की असं व्हायला नको पाहिजे.
बिलकुल, वा. आता इथे जे सगळे जिथे जिथे हे जे पडलेले दिसते आहे, कचरा म्हणा, पॉम्पलेट म्हणा, ते सगळं उचलणार तुम्ही आता?
हो, आमच्याकडे जेवढा वेळ आहे तेवढा आम्ही देऊ शकतो आणि लोकांना सर्वांना विनंती करतो की तुम्ही पण माझ्यासोबत थोडासा हातभार लावा आणि तुमच्या सर्वांचा सहयोग हेच आपल्या बाबासाहेबाचे सहयोग होईल, एवढा मी तुम्हाला सांगतो.
एक रिक्षा चालवणेवाल्यांना बघा किती म्हणजे त्यांची एक बाबासाहेबांच्या विषयी एक आदर त्यांचा, की बाबासाहेबांचा फोटो खाली पडायला नको, त्या पॉम्पलेटवरही नको, पण आणि त्यांनी ते उचलण्याचं कार्य सुरू केलं आहे.
जय भीम.
आणखी आपल्यासोबत साहेब आहेत. सर, जय भीम.
जय भीम साहेब.
काय सांगाल ह्या दोन लोकांचं जे आता सध्या आपल्या संविधान चौकामध्ये जे कार्य करताय?
मूर्खपणा आहे की जिथं बाबासाहेबाचा फोटो आहे, भगवान बुद्धाचा फोटो आहे, महापुरुषाचे फोटो आहे, तर रस्त्यावर पाहतात, फेकतात. हा फेकणाऱ्याचा गुन्हा आहे. वाटण्याचा गुन्हा कसा आहे की त्यांनी व्यक्ती पण वाटायला पाहिजे.
बिलकुल.
हा, हे व्यक्ती पण वाटायला पाहिजे. त्यात कोणी हातात दिलं, पाहतात, फेकून देतात. म्हणजे जो फेकतो त्याला अक्कल नाही आणि जो देतो त्यालाही अक्कल नाही.
आपण बरेच वेळा पाहिलं होतं की कुठं जरी बाबासाहेबांचा अपमान झाला तर समाज उठून उभा होऊन जाते. थोडीशी जर चूक जर झाली तर ही चूक वाटत नाही का समाजाची?
हा, हे वाटायला नाही पाहिजे, फोटो नाही पाहिजे. तुम्ही वाटायला जाहिरात करा, द्या, पण त्याच्यावर फोटो, महापुरुषाचे फोटो देऊ नका.
विचार
हा हा आणि जे महापुरुषाचे विचार देत असाल तर मग चांगल्या पद्धतीने त्याला सांगा, सांभाळायला सांगा, नाही द्यायचं नाही.
सर, तुम्ही काय सांगाल?
मी एवढंच सांगेल का बुवा, हे जे फेकतात हे लोक, हे मूर्खाचे लक्षण आहेत आमच्या. एवढ्या बाबासाहेबांना, महामानवानी तुम्हाला हे चांगले विचार दिलेले आहेत भारतीय लोकांना या संविधानाच्या दिवसां, आणि हे तुम्ही मूर्खपणाचे लक्षण करत असाल, फेकत असाल पब्लिक, हे योग्य नाही माझ्या मताप्रमाणे.
आता तुमच्या जर लक्षात आलं असं काही कोणी फेकताना तर त्यांना तुम्ही अडवाल?
बिलकुल बिलकुल बिलकुल, हे आमचेच कामं असतात.
सर, हे जे घेऊन करून आलेत ना, हे फेकून आले तर घेऊ नका. घ्यायला तर मग आपल्या जवळ ठेवा किंवा रस्त्यात नको टाका, त्याचा मान करा. पण तुम्ही लाथत फेकता, त्याच्यावर चालता, हे काय बाबासाहेब शिकवलं का आपल्याला? आपला बाबासाहेब कशा करता येईल की लढा, हा? तर तुम्ही ते कचऱ्यात फेकून राहिले फोटो. त्याचा मान राखला पाहिजे. आणि हे जे करून राहिले संस्था, हे खूप छान करून राहिले.
स्वतः वैयक्तिक आहे ते.
जे वैयक्तिक आहे, जे ते चांगला विचार आहे त्यांचे.
संस्थांनी पण करायला पाहिजे.
संस्थांनी, माझं हे म्हणा, संस्थांनी करायला पाहिजे. बस, जय भीम.
नक्कीच, जे संविधान चौकामध्ये कुठलाही कार्यक्रम हो, कार्यक्रम होत राहतात. 6 डिसेंबर असो, 14 एप्रिल असो, धम्मचक्र प्रवर्तन दिवस असो, संविधान दिवस असो, अशा वेळेस मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंबेडकर अनुयायी येत असतात. पण मात्र जे संविधान चौकामध्ये जो कचरा केला जातो याकडे सुद्धा विशेष लक्ष दिलं पाहिजे. ते लक्ष जे आहे या दोघांनी दिलेलं आहे आणि या ठिकाणी पॉम्पलेट पडले होते ते उचलत आहे, कचरा या ठिकाणी उचलत आहे. अत्यंत महत्त्वाचं काम हे या दोन गृहस्थांनी या ठिकाणी संविधान चौकात आज 26 नोव्हेंबर संविधान दिनी केलेलं आहे. नक्कीच या पुढे सुद्धा काही संस्थांनी सुद्धा याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपला परिसर स्वच्छ राहिला पाहिजे यासाठी सुद्धा स्वतःहून येऊन जो कोणी जो कचरा टाकत असेल तो संविधान चौकातून उचलला पाहिजे, असंच एकंदरीत यांचं सुद्धा मत आहे. आणि आज जे कार्य आहे या दोन व्यक्तींनी केलेलं आहे, आणखी ते आपलं त्यांच्या वेळेनुसार ते कार्य करतील आणि लोकांमध्ये सुद्धा ते असा अवेअरनेस करण्याचा प्रयत्न करतील. तुम्ही सुद्धा संविधान चौकात आल्यावर प्रत्येक नागरिकांनी आपल्या चौकामध्ये कुठे काय कचरा पडला आहे याकडे लक्ष द्यावे आणि स्वतःहून तो उचलून एका ठिकाणी ठेवण्याचा आपण संकल्प केला पाहिजे. तर निश्चित बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.